या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन डेप्युटी हे कोणत्या हवेत आणि कोणत्या भ्रमात वावरतायत आणि कोणत्या जगात वावरतायत? हा, आणि देवेंद्र फडणवीसांचं परवा किती मोठं कौतुक केलं प्रधानमंत्र्यांनी. प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रात 2 दिवस राहावं येऊन आणि गेल्या 5 महिन्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि अशा तरुण उद्योजकांच्या, त्यांच्या कुटुंबियांना बोलवावं आणि ह्या राज्याचं कसं स्मशान केलं आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या 2 डेप्युटींनी, हे समजून घ्यावं. हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत?
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे, तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे. पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदेच्या सीओंशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
याच अभियंत्याच्या आत्महत्येवरून संजय राऊत म्हणताय की पहा राज्याचं कसं स्मशान केलेलं आहे, याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे डिपार्टमेंट.
संजय राऊतनी पहिले तपास केला पाहिजे. अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या, नीट बोलावं. कुठल्या गोष्टी कशा बोलाव्या त्यांनी ठरवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी उठायच्या आणि बोलायच्या याला अर्थ नाही आहे. शेवटी कोणाचा जीव गेलेला आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. सकाळी 10 वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं याला अर्थ राहत नाही.
राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेनेचे आमदार असतील यांचे वादग्रस्त जे वक्तव्य असतील किंवा विधानं असतील त्याच्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी टेन्शन वाढलेलं आहे. भाजप एकदम सावध.
आता या गोष्टीवर मला बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही आहे. सगळेच क्लिअरिफिकेशन सगळ्या नेत्यांनी दिलेलं आहे, त्यामुळे आता बाशीकडीला उतारण्यात काही अर्थ नाही आहे.
जितेंद्र आव्हाडांनी ट्विट करत म्हटलेलं आहे की एका अभियंत्याची आत्महत्या ही सुरुवात आहे, आणखी अभियंते आत्महत्या करतील कारण अनेकांची बिले थकीत आहेत.
निश्चितपणाने बिलं थकीत दिले आम्ही स्वीकारतो ना, हे तर विधानसभेच्या सभागृहात आम्ही स्वीकारलं आहे. पण ही स्थिती एकट्या महाराष्ट्र राज्याची नाही आहे, देशाची आहे. आणि 3800 कोटी रुपयाच्या वरती आम्ही आमचा प्रस्ताव वित्त खात्याकडे दिलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालेलं आहे. ते काम करणार आहे पुढच्या काळामध्ये, तर त्यामुळे थोडं थांबावं लागेल. इतके कामं जे पैसे दिले आणि पुढचे पैसे मिळणार नाही, पण आता शेवटी सरकार आहे, थोड्या गोष्टी मागं पुढं होत असतात. पण याचा बबाल यांनी करू नये एवढीच आमची विनंती आहे.